चला नमस्कार मित्रांनो, जेवढ्या आहेत तेवढ्यांनी तरी जॉईन करून घ्या, कारण टाईम आपण थोडा लेटचा सांगितला होता, पण आपण लवकरच हे करतोय मित्रांनो. पटपट जॉईन करून घ्या मित्रांनो. हार्डली आपण एक 15 मिनिटच आपण याच्यावरती डिस्कस करणार आहे. जेवढे जॉईन होतील तेवढ्यांसाठी आपण ते डिस्कशन करूयात. नमस्कार विद्यार्थ्यांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या ऑफिसर Vishal Jagtap या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. आणि आज आपण लाईव्ह आहोत दर संडेप्रमाणेच आजही. आजचा जो लाईव्ह आहे मित्रांनो तो ॲक्च्युली म्हणजे झाला नसता, त्यामुळे मी एकतर लवकर घेतला. त्याच्या पाठीमागचं कारण पण मी तुम्हाला सांगतो. आज गोव्यामध्ये फिल्म फेस्टिवल आहे. आज गोव्यामध्ये फिल्म फेस्टिवल आहे. मे बी 22 तारखेपासून ते 28 तारखेपर्यंत आहे. आणि आताच मला म्हणजे आमचे जे बँकमधले कलिग्स आहेत त्यांचा फोन आला की आपल्याला जायचं आहे म्हणून, त्यामुळे मी थोडंसं आणि आपलं शेड्यूल पण करून ठेवलं होतं ना आपण की 8 8:30 वाजता, त्यामुळे ते फिल्म फेस्टिवल बघण्यासाठी जावं लागणार आहे. त्यामुळे म्हटलं की थोडंसं एक लवकर आपण जर लाईव्ह केला एक 10-15 मिनटे. सर पेन्शन भेटते का LDCला? सर LDCलाच रिझल्ट 29 नोव्हेंबर नंतर लागणार आहे. त्याचा अजून काही कन्फर्म नाही आहे मित्रांनो, कारण बरेच त्याच्यामध्ये कॉम्प्लिकेशन्स आहेत. LDC रिझल्टमध्ये बरेच कॉम्प्लिकेशन्स आहेत, ते आपल्याला समजेल उद्यापर्यंत, आपल्याला समजून जाईल. सर्वप्रथम मित्रांनो सॉरी ते याच्यासाठी की मी 7 वाजता लाईव्ह सांगितल्यानंतर मी म्हटलं की 8:15ला घेऊयात, आणि नंतर ना आता अचानक लवकर लाईव्ह आपण चालू केलं आहे त्याबद्दल. कारण तुम्हाला मी कारणही सांगितलं की गोव्यामध्ये फिल्म फेस्टिवल आहे, त्याच्यासाठी मला अर्जंट जावं लागणार आहे. एकतर आपला लाईव्ह झालाच नसता, पण मला एव्हरी संडेला आपल्याला लाईव्ह करायचं आहे, तुमच्याशी संवाद करायचा आहे, त्याच्यासाठी मी म्हटलं की आपला लाईव्ह हा कंटिन्यू राहिला पाहिजे, तो मिस नाही झाला पाहिजे. त्यासाठी म्हटलं की एक 10-15 मिनटं तरी आपण मुलांना लाईव्ह हे करूयात. मग LDC रिझल्टचं थोडंसं कॉम्प्लिकेशन आहे, उद्यापर्यंत आपल्याला कळेल. काही विद्यार्थी आहेत ते जाणार आहेत मुंबईला, त्याच्यावरून समजेल. बाकी तुमचे डाऊट विचारा मित्रांनो. आपल्याला आज जास्त वेळ नाही आहे, आज एक 10 ते 15 मिनटं फक्त आपण लाईव्ह करणार आहोत, त्यामुळे आज जास्त वेळ नाही, पण तेवढ्या वेळामध्ये तुम्ही तुमचे डाऊट वगैरे विचारू शकता, त्यानुसार आपण त्याच्यावरती आन्सर करू शकतो.
कोणाला काय अडचण असेल किंवा कशामध्ये आता बऱ्याच जाहिराती वगैरे येत आहेत मित्रांनो, त्याच्यामध्ये पण काही गोष्टी अशा आहेत. पेन्शनचं मित्र आत्ता म्हणजे कन्फर्म मला माहीत नाही, पण मी माहिती घेऊन मी नक्की सांगतो, कारण आत्ता पेन्शनचं मला माहीत नाही आहे एक्झॅक्ट, पण माहिती घेतो आणि मी पेन्शनचं नक्की सांगतो की पेन्शन भेटते का म्हणून. तुम्हाला मी सांगितलं होतं की डिसेंबर अखेरीस बऱ्याच जाहिराती तुम्हाला बघायला मिळतील मित्रांनो. आणि जाहिराती आहेत पण त्याच्यामध्ये म्हणजे काही गोष्टी अशा आहेत की त्या लेखाच्या जरी जागा असल्या तरी त्याच्यामध्ये एनी ग्रॅज्युएट आहेत, म्हणजे जी अर्हता आहे किंवा जी पात्रता आहे त्याच्यामध्ये एनी ग्रॅज्युएट त्यांनी काही काही गोष्टी आहे किंवा अजून कन्फर्म नाही आहे, पण त्या पण बघावं लागेल थोडंसं. पण अभ्यास करत राहणं हे आपला मेन उद्देश तोच आहे की अभ्यास करत राहिलं पाहिजे. बाकी अजून काही तुम्हाला डाऊट असेल तर तुमचा बघा हा जो संडेचा सेशन असतो हा आपला डाऊट सेशन असतो मित्रांनो. तुम्हाला काय डाऊट असेल तर तुम्ही कमेंट करू शकता, कारण कमेंट ओपन फॉर ऑल आहे. MJPWसाठी रेफरन्स बुक मित्रा, रेफरन्स बुक म्हणायला गेलं तर आतापर्यंत म्हणजे मी मॅडमसाठी बरेच बुक्स आहेत किंवा कोर्सेस आहेत ते खरेदी केले होते, पण त्याचा काहीच फायदा नाही झाला. मी जर आता कोणत्याही बुकचं तुला नाव सांगितलं की असं असं आहे तर त्याचा फायदाच नाही झाला तर मग काय उपयोग काय आहे ना, फायदाच होत नसेल. कारण मी त्या म्हणजे तो एक्सपिरियन्स घेऊन बघितला आहे, यूट्यूबला व्हिडिओ पण पाहिले वगैरे, पण कुठंच असे एक्झॅक्ट म्हणा किंवा जेन्युन हे करणारे कुठंच मला ते बुक्स असेल किंवा कोर्सेसवाला कोणी सापडला नाही. त्यामुळे एकतर तुमच्या तुमच्या पद्धतीनं तुम्ही करू शकता किंवा थोडंसं थांबाल तर मग आपण यूट्यूबला एक सिरीज पण चालू केलेली आहे, तर ती सिरीजही तुम्ही बघू शकता. हळूहळू ती सिरीजवरती काम करणं पण चालू आहे, पण त्याला विद्यार्थ्यांचा जास्त जर सपोर्ट आला तर आपण नक्कीच कंटिन्यू करणार आहोत. तुम्हाला कुठून कळालं 29 नंतर रिझल्ट लागणार आहे म्हणून? नाही, मला नाही समजलं. मी कधी सांगितलं की 29 नंतर रिझल्ट लागणार आहे म्हणून? 29 तारखेचं मला नाही वाटत की मी हे केलं असेल म्हणून. 29 तारीख मी बोललोच नाही. सर, महाऊर्जा लेखपालसाठी लागणाऱ्या एक्सपिरियन्सबद्दल सेकंड कमेंटला, अच्छा सेकंड कमेंटला विचारत होता.
नाही रे, आता तुम्हाला एक खरं सांगतो मित्रांनो, म्हणजे जेन्युन LDCबद्दल मी बरेच व्हिडिओ पण बनवले, हे तुम्हाला पण माहीत आहे. आणि ते जे व्हिडिओ बनवले होते ते असेच फेक नव्हते किंवा व्ह्यूज मिळवण्यासाठी किंवा असंच काही पण हवेत गोळ्या झाडण्यासाठी नाही मित्रांनो. मी ॲक्च्युली त्या अधिकाऱ्यांना कॉल करून ते व्हिडिओ बनवत होतो की लागेल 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 वगैरे, पण ते अधिकारी जर फसवे निघाले तर त्याच्यात आपली काही चूक नाही मित्रांनो. कारण अशा जर गोष्टी जर ते अधिकारी करत असतील तर हे चुकीचं. आणि ते रेकॉर्डिंग ही माझ्याकडे आहे, पण सगळ्याच रेकॉर्डिंग यूट्यूबला शेअर करणं मला योग्य वाटलं नाही, त्यामुळे मी वेळोवेळी तुम्हाला त्याचं काय मी हे सांगितलं नाही. त्यामुळे LDCचा जो रिझल्ट आहे त्याच्यामध्ये कॉम्प्लिकेशन्स आहे, ते काय आहे ते आपल्याला कळेल. जर ते लोक म्हणजे डायरेक्ट टीचरला वगैरे कॉल करतायत आणि तिथं बोलावत आहेत, तर मग तुम्हाला एक नोटीस साधं काढाय, मी काय म्हणतो की टीचरला तुम्ही कॉलच कशाला करता, तुम्ही डायरेक्ट नोटीस काढून टाका ना, सगळ्यांनाच कळू द्या ना. जो टीचर तुमच्या विरोधात म्हणजे बंड पुकारतोय. महाऊर्जा लेखपाला अनुभवाची अट असल्यामुळे आम्ही फॉर्म भरू शकत नाही आहेत, काय करावे, उपाय सुचवा. नाही, आता त्याच्यामध्ये जर हे दिलं आहे, एक्सपिरियन्स दिला आहे, तर मग तो एक्सपिरियन्स तर पाहिजेलच ना मित्रा. एक्सपिरियन्स नसेल तर मग दुसऱ्या एक्झाम आहेत त्या एक्झाम द्या तुम्ही, ते बेस्ट आहे. आता हे पण आहे ना, महाराष्ट्र जीवन प्राधिकरण आहे, ते पण करू शकता. महाऊर्जा ठीक आहे, आता त्याला दोनच जागा असल्यामुळे जरा थोडंसं तिथं कॉम्पिटिशन पण राहणार आहे, त्यामुळे 11 जण बघतात लाईव्ह आणि दोनच लाईक आहेत मित्रांनो. मला 11च्या 11 लाईक पाहिजेत तुमच्याकडून. अजून काय म्हणता? अजून कोणाचे काय डाऊट वगैरे असतील तर आता विचारून घ्या. एक महत्त्वाचा मुद्दा तोच आहे मित्रांनो की तुम्ही कंटिन्यू अभ्यास करत राहणं हे मेन आहे, कारण बाकीच्या गोष्टी होत राहतील, सर्व गोष्टी होत राहतील, पण अभ्यास होत राहणार नाही हे लक्षात घ्या. अभ्यास आपल्याला करत राहावं लागणार आहे, त्यामुळे ती गोष्ट खूप इम्पॉर्टंट आहे. कारण प्रत्येक गोष्टीमध्ये कॉम्प्लिकेशन्स आहेत, म्हणजे डाऊट आहेत किंवा सर्व गोष्टी आहेत, पण आपला मेन उद्देश पाहिजे की आपण कंटिन्यू अभ्यास करत राहिलं पाहिजे, हा मेन उद्देश पाहिजे, बाकीचं नंतर. अजून तुमचे काय डाऊट असेल तर कमेंटमध्ये तुम्ही विचारू शकता, कारण एव्हरी संडे आपण जो लाईव्ह घेतो ते फक्त तुमच्यासाठीच घेतो, त्यामुळे कमेंट हे ओपन फॉर ऑल आहे.
बाकी मित्रांनो, तुम्हाला फिल्म फेस्टिवलचा एखादा व्हिडिओ किंवा एखादा फोटो वगैरे आपल्या टेलिग्रामवरती मी टाकेन. तसं काही एकदम भारी असेल तर एकदम. आज मी चाललेलो आहे तिकडे बघायला, त्यामुळेच आपला थोडासा लवकर आपण लाईव्ह घेतोय टाईमच्या अभावी. बाकी मित्रांनो काय नाही, अभ्यास करत राहा. भेटूयात आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. आणि जी महाराष्ट्र जीवन प्राधिकरणाच्या अकाउंटची जी सिरीज आपण चालू केलेली आहे ते तशीच चालू ठेवायची. के के सर सोमवारी महाट्रान्सको ऑफिसला जात आहेत, त्यांना बोलावले आहे EDOने. तर तुम्हाला काय वाटते, चार ते विद्यार्थी सोबत जावे का? 100% जा, 100% जावं. चार ॲक्च्युली सगळ्याच विद्यार्थ्यांनी गेलं पाहिजे होतं. आणि जे के के सर असतील किंवा अजून त्यांच्यासोबत एक 4 विद्यार्थी आतमध्ये जाऊन ऑफिसमध्ये तुम्ही बोला, त्याचा विषय नाही, पण बाहेर जे आहे तो मॉब दिसला पाहिजे होता. त्यांच्यावरती प्रेशर क्रिएट झालं होतं आपल्या व्हिडिओनं किंवा त्यांच्या व्हिडिओनं, हे प्रेशर त्यांच्यावरती क्रिएट झालं होतं. ते प्रेशर हटवण्यासाठी त्यांनाही समजलं की आता ही पोरं चिडलेत, सगळी मुलं चिडलेली आहेत, हे त्यांना पण समजलं होतं. आणि हे प्रेशर हटवण्यासाठी त्यांनी एक शांत करण्याचा प्रयत्न केला. आणि पहिल्यांदा पण ते सर भेटून आलेले होते तिथं. मग आता पुन्हा तुम्ही त्यांना बोलावताय आणि पुन्हा त्यांना सांगताय की तुम्ही अगोदर या, आमचं म्हणणं ऐकून घ्या आणि मग तुम्ही मोर्चा काढा असेल तर मोर्चा काढा, असं जर तुम्ही म्हणत असाल, म्हणजे महाट्रान्सकोचं सांगतोय मी, तर मग ते महाट्रान्सकोकडून थोडंसं काहीतरी, म्हणजे आपल्या टीचरकडून काही प्रॉब्लेम नाही, आपल्या विद्यार्थ्यांकडून काही प्रॉब्लेम नाही, पण त्यांच्याकडेच काहीतरी प्रॉब्लेम आहे. त्याच्यामुळे ही जी गोष्ट होती, जरी सरांना फोन आला होता तरी सरांनी ते यूट्यूबला व्हिडिओ बनवायला नव्हता पाहिजे होता की मला फोन आलाय वगैरे वगैरे, असं वैयक्तिक माझं म्हणणं आहे मित्रांनो. असं मी त्यांना मी ट्रोल करत नाही किंवा त्यांच्यावरती हे नाही. डायरेक्ट तुम्ही मॉब घेऊनच जायला पाहिजे होतं. नंतर तिथे गेल्यानंतर तुम्ही 1-2 विद्यार्थी किंवा सर आणि त्यांच्यासोबत 3-4 विद्यार्थी आतमध्ये गेला असता तर तो विषय वेगळा होता. पण तिथं मॉब बाहेर दिसणं आहे ना, बाहेर होऊ द्या ना गर्दी काय व्हायची त्या ऑफिसमध्ये ठीक आहे, एक जणाला घ्या, 2 जणाला घ्या, पण बाहेर कॉमर्स स्टुडंटची युनिटी दिसली पाहिजे होती. मग आता एक दोन एक एक आणि दोन जाण्यात मग त्यांना ते तो तेवढं प्रेशर क्रिएट होत नाही मित्रांनो. ते काय आपण आपला मुद्दा मांडणार, ते त्यांचा मुद्दा मांडणार, असं झालं तसं झालं. पण ज्यावेळेस भीड दिसते बाहेर त्यावेळेसच प्रेशर क्रिएट होतं ना. प्रेशर क्रिएट करणंच is important. आता ते प्रेशर आता किती मुलं जातात काय ते आपल्याला माहीत नाही. आता तिथं काय होतं ते उद्या समजेल आपल्याला. पण प्रेशर क्रिएट झालं तर हे तर खरं, त्यांचा कॉल आला वगैरे वगैरे, 100% प्रेशर क्रिएट झालं होतं त्यांच्यावरती. ते प्रेशर कमी करण्यासाठीच त्यांचा हा उद्देश आहे की कॉल वगैरे करणे हे ते.
ठीक आहे मित्रांनो, भेटूयात आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. आपली जी सिरीज आहे अकाउंटची ती पण तुम्ही बघत राहा आणि बाकी आपले व्हिडिओज जे येतात ते त्याला जर तुम्ही सपोर्ट करताय, प्रेम पण देताय आणि ते असंच आपण कंटिन्यू करत राहू मित्रांनो. धन्यवाद मित्रांनो. आजचा जो लाईव्ह आहे तो आपण इथंच थांबवतोय वेळेअभावी. भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये मित्रांनो.